नमस्कार. सर्वात आधी जर चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आज मी तुम्हाला मस्त पावटा वांगा बटाट्याची अगदी पटकन होणारी भाजी करून दाखवते. त्यासाठी तेल गरम केलं, त्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग घातलं, लसूण घालून चांगला परतून घेतला. मग कढीपत्ता, कांदा घातला. कांदा छान मऊ होईपर्यंत शिजवून घेतला. नंतर त्यामध्ये लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि धणा पावडर घातला. तेलामध्ये थोडंसं परतून घेतले मसाले आणि मग त्यामध्ये मी पावटा आणि वांगा बटाटा घातला. तुम्हाला बटाटा आणि वांग्याच्या जशा फोडी आवडत असेल तशा घालायच्या. मी थोड्याशा मोठ्या आणि लांबट कापलेल्या आहेत. नंतर टॉमॅटो घातला, चांगला मिक्स करून घेतलं आणि शिजेल इतपत पाणी घालून चांगली उकळी काढून घेतली. उकळी काढल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घातलं आणि सुकं खोबऱ्याचा खीस घातला, म्हणजे भाजून सुकं खोबरं जे वाटून घेतलं होतं त्याची पूड घातली आणि मस्त झाकण ठेवून भाजी शिजवून घेतली. वांगा बटाटा चांगला शिजल्यानंतर वरून कोथिंबीर घातली आणि ही आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. धन्यवाद.